666चा शिक्का देण्यात येईल आणि तुम्हाला सांगितलं जाईल. आज किती तारीख आहे? 31 तारीख. 31 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजायच्या आतमध्ये सगळ्यांनी 666चा स्टॅम्प घेऊन टाका, नाही तर तुम्हाला मारून टाकू. आपण असे चर्चमध्ये बसलेलो असू, असंच पास्टर सांगत असतील घ्यायचा नाही, आणि मग काही लोक चर्चला येणार नाहीत त्या दिवशी, स्टॅम्प घ्यायला जातील. मुलाबाळावाला माणूस आहे मी, मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, आता मला घ्यावं लागेल, मला काही माहीत नाही. आणि काही लोक रिव्हिलेशन देतील, नवीन प्रकाशनं, स्टॅम्प शरीराला घेतलाय, आत्मा स्वच्छ आहे माझा. असे काही धन्य लोक असतील. या समाजाकडे बघून दया येते कधी कधी. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो. पण काही लोक इथंच बसून राहतील. ते लोक बाहेरून 5-5 मिनिटाला येऊन सांगतील, थोडा वेळ राहिला बरं का, 4 वाजलेत बरं का, आता तुम्हाला मारणार आम्ही 5 वाजेपर्यंत, लवकर घ्या स्टॅम्प, घेताय की नाही. बाहेर उभे राहतील, रायफली बंदुका हे ते घेऊन. 4:30 वाजतील, 4:45 वाजतील, धमकी देतील, पुढच्या 15 मिनिटात मरायला तयार व्हा, आम्ही येतोय आता आतमध्ये. 4 वाजून 55 मिनिटं होतील, 5 मिनिटं राहिलेत, सगळे एकमेकांना भेटतायत, आता इथं मरू पण तिथं परत भेटणार आहेत. हालेलुया. इतका विश्वास प्रकट होईल. इथून ओरडून संदेश दिला जाईल, प्रभूने सांगितलंय मरेपर्यंत विश्वासू राहा, म्हणजे तो तुम्हाला जीवनाचा मुकुट देणार. तुम्ही एकदम विश्वासात स्थिर आणि खंबीर असणार. 5 वाजायला 1 मिनिटात तयार आहे, कराले रायफल लोड, मारायचं यांना. ते आत यायच्या तयारीत असतील, तेवढ्यात आकाशात करण्याचा नाद सुरू होईल. हालेलुया. करण्याचा नाद सुरू होईल, लख प्रकाश पडेल, कबरा उघडल्या जातील, देवदूत खाली उतरतील आणि मग तुम्ही आणि मी बदलून जाऊ. हे अविनाशी शरीर आम्हाला प्राप्त होईल, नाशवंत शरीर निघून जाईल. मग मी इथून बाहेर जाईल, त्याला म्हणेल मारणार आहे, मार घे रायफल मार, धाड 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 धाड, लागत नाही. हालेलुया. बोलो येशू मसीह की. देवा.